अडकोनेव Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. श्री गुरु गोविंद सिंगजी अभियांत्रिकी व तंत्रशास्त्र संस्था विष्णुपुरी नांदेड येथे घेण्यात आली पत्रकार परिषद. श्री गुरु गोविंद सिंगजी अभियांत्रिकी व तंत्रशास्त्र संस्था विष्णुपुरी नांदेड येथे आज दिनांक चार डिसेंबर रोजी पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळी संचालक प्राध्यापक महेश कोकरे यांनी पत्रकार बांधवांना विज्ञान भारतीची राज्यस्तरीय विज्ञान शोध परीक्षा विद्यार्थी विज्ञान मंथन या परीक्षेविषयी सविस्तर माहिती दिली. विज्ञान भारतीतर्फे दरवर्षी घेण्यात येणारी देशातील सर्वात मोठी राष्ट्रीय विज्ञान प्रज्ञाशोध परीक्षा म्हणजे विद्यार्थी विज्ञान मंथन. या परीक्षेतील राज्यस्तरीय पातळीची परीक्षा यावर्षी नांदेड येथे दिनांक आठ डिसेंबर रोजी श्री गुरु गोविंद सिंगजी अभियांत्रिकी व तंत्रशास्त्र संस्था विष्णुपुरी नांदेड येथे होत आहे. ही परीक्षा विज्ञान भारती सोबत एन सी आर टी आणि N C S M Bharat सरकार यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आली आहे. विद्यार्थी विज्ञान मंथन परीक्षेची माहिती तळागाळातील जनतेपर्यंत पोहोचावी याकरिता विद्यार्थी विज्ञान मंथन या परीक्षेविषयी पत्रकार बांधवांना सखोल माहिती देण्यात आली. विद्यार्थी विज्ञान मंथन या परीक्षेबद्दल प्रसार माध्यमाशी बोलताना संचालक प्राध्यापक श्री महेश कोकरे म्हणाले,
नमस्कार, मी डॉक्टर महेश कोकरे, संचालक, गुरु गोविंद सिंगजी अभियांत्रिकी महाविद्यालय, विष्णुपुरी, नांदेड. दिनांक आठ डिसेंबर रोजी विद्यार्थी विज्ञान मंथन या संस्थेतर्फे या महाविद्यालयामध्ये आपण एक राज्यस्तरीय ऑनलाईन परीक्षा दिल्यानंतर राज्यस्तरीय एक शिबिर ऑर्गनाईज केलेलं आहे आणि या शिबिरामध्ये महाराष्ट्रातील चौदा जिल्ह्यातील विद्यार्थी आणि पालक या शिबिरामध्ये भाग घेणार आहेत. त्यांचं सिलेक्शन वेगवेगळ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाममधून झालेलं आहे आणि टोटल एकशे तेवीस विद्यार्थी आणि एकशे तेवीस पालक या शिबिरामध्ये भाग घेतील आणि त्यां आठ तारखेला त्यांची परत ही राज्यस्तरीय परीक्षा होईल आणि या परीक्षेत जे विद्यार्थी उत्तीर्ण होतील ते राष्ट्रीय स्तरावरती विद्यार्थी जातील. तर यावर्षी ही परीक्षा होस्ट करण्याचं भाग्य ह्या एच जी एस महाविद्यालयाला लाभलेलं आहे आणि आम्हाला विद्यार्थी विज्ञान मंथन या संस्थेतर्फे आम्हाला विनंती करण्यात आली होती आणि आम्ही ती विनंती मा म्हणजे मान्य केली आणि यावर्षी ही परीक्षा नांदेडमध्ये गुरु गोविंद सिंग अभियांत्रिकी महाविद्यालयात होईल. तर या परी याच्यामुळे शिबिरामुळे नांदेड म्हणजे पर्टिक्युलरली मराठवाडा प्रांतामधून चौदा जिल्ह्यातले हे विद्यार्थी इथं येतील आणि त्यांचं कार्यशाळा होईल आणि ही कार्यशाळा ह्या हा ही कार्यशाळा त्या विद्यार्थ्यांना एक चांगलं प्लॅटफॉर्म देईल. चांगले क्रीम विद्यार्थी या परीक्षा परीक्षेला येणार आहेत आणि कार्यशाळेला येणार आहेत. आणि ही कार्यशाळा I K S म्हणजे इंडियन नॉलेज सिस्टीम, त्याच्यानंतर फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथमॅटिक्स हे सायन्स आणि नॉलेज या विषयावरती होईल. आणि फक्त थेरीच नाही तर त्याचे प्रॅक्टिकलसुद्धा होईल आणि सगळं समेटिव्ह असेसमेंट होऊन या विद याच्यातून नंतर मग फायनल विजेते काढले जाईल. आणि याची सगळी जी स्पॉन्सरशिप आहे, पर्टिक्युलरली कंडक्ट करण्याचं काम जे आहे, तर विद्यार्थी विज्ञान मंथन ही जी संस्था आहे जी निस्वार्थपणे सेवा देत असते आणि त्याचं काम म्हणजे कामच हे आहे की पर्टिक्युलरली आपल्या भारतामध्ये विद्यार्थ्यांपर्यंत, हायस्कूल विद्यार्थी किंवा अगदी प्राथमिक शाळेतल्या विद्यार्थ्यांच्यापर्यंत विज्ञान पोचवणे आणि त्या विज्ञान त्या विद्यार्थ्यांमध्ये विज्ञान आणि गणितामध्ये आवड निर्माण करणं ही त्यांचं मुख्य उद्दिष्ट आहे. आणि त्या उद्दिष्टाचा हा एक भाग आहे आणि त्या भाग तो भाग घेऊन आपण ही परीक्षा आज आठ तारखेला ऑर्गनाईज केलेली आहे. आणि नक्कीच या परीक्षेचा नांदेड प्रांत म्हणजे पर्टिक्युलरली मराठवाडा आणि काही विदर्भ आहे, काही खानदेश आहे, असे टोटल चौदा जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांना याचा खूप मोठा फायदा होईल. आणि त्याचबरोबर एक हा एक नांदेडसाठी पण बहुमान आहे की आपण अशी असं शिबिर नांदेड जिल्ह्यामध्ये आणि गुरु गोविंद सिंगजी अभियांत्रिकी महाविद्यालयामध्ये आपण ऑर्गनाईज करत आहोत.
सर, या परीक्षेसंदर्भात आपण पालकांना काय सांगणार आहात?
या ॲक्च्युली ही जी परीक्षा आहे त्याच्याबरोबर ते येणारे पालक किंवा मी बाकीच्याही पालकांना म्हणजे आव्हान करेल की त्यांनी या कार्यशाळेमध्ये सामील व्हावं आणि या विद्यार्थी तर परीक्षा देत राहतील, पण प पालकांना या परीक्षेबद्दल माहिती दिली जाईल, त्याचबरोबर एन ई पी ट्वेंटी ट्वेंटीबद्दल माहिती दिली जाईल आणि पुढं सायन्स आणि टेक्नॉलॉजीचं जे काही फ्युचर असेल त्याच्याबद्दल विविध सायंटिस्ट आहेत आम्ही, कारण सायंटिस्ट बरेच साय सायंटिस्ट आहेत त्यांना पण बोलवलेलं आहे, तर त्यांचे पण आम्ही कार्यशाळा ठेवलेली आहे. तर विद्यार्थ्यांच्या बरोबर आम्ही पालकांचीसुद्धा सेपरेट कार्यशाळा ठेवलेली आहे. तर त्यामुळे पालकांना त्या विद्यार्थ्यांना गाईड करता येईल किंवा त्यांना पुढं कसं करता येईल, तर याचंही नॉलेज आम्ही पालकांना, विद्यार्थ्यांच्या बरोबर ते आम्ही पालकांनासुद्धा देणार आहोत. त्याचे वेगळे सेशन आम्ही ठेवलेले आहेत. तर याचा लाभ हे सर्व विद्यार्थी घेतील आणि पालकसुद्धा घेतील. धन्यवाद.